नाशिककरांच्या गृहस्वप्नांना वास्तवात उतरवणाऱ्या क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे आयोजित नम नाशिक प्रॉपर्टी महाकुंभ या भव्य प्रदर्शनाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन पालकमंत्री गिरीश महाजन, अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ, आमदार सीमा हिरे, आमदार राहुल आहेर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी क्रेडाईचे नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर, बांधकाम व्यावसायिक दीपक चंदे, ऋषिकेश कोते, नरेंद्र कुलकर्णी तसेच क्रेडाईचे आजी माजी पदाधिकारी, बांधकाम व्यावसायिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. 14 ते 15 ऑगस्ट या कालावधीत डोंगरे वसतिगृह मैदानावर आयोजित या प्रॉपर्टी प्रदर्शनात नाशिक आणि परिसरातील नामांकित बांधकाम व्यावसायिकांचे शेकडो प्रकल्प एकाच छताखाली उपलब्ध होणार आहेत. फ्लॅट, बंगल्यापासून ते व्यावसायिक जागा, परवडणारी गृहनिर्माण योजना, आलिशान टाउनशिप प्रकल्प अशा विविध पर्यायांची माहिती नागरिकांना एका ठिकाणी मिळणार आहे. नाशिककरांसह गुंतवणूकदारांसाठी हे प्रदर्शन सुवर्णसंधी असल्याचं राहुल गोयल यांनी सांगितलं. त्यांनी पुढे म्हटलं की, नाशिक शहर झपाट्याने प्रगती करत आहे. येत्या काही वर्षात नाशिक हे महाराष्ट्रातील प्रमुख रिअल इस्टेट हब म्हणून उदयास येईल. अशा पार्श्वभूमीवर योग्य गुंतवणुकीसाठी हे प्रदर्शन मोलाचे ठरणार आहे. या महाकुंभात सहभागी बांधकाम व्यावसायिकांकडून गृहखरेदीसाठी विविध आकर्षक ऑफर्स, सवलती, बुकिंग स्कीम्स उपलब्ध करून देण्यात येत आहेत. यामुळे थेट ग्राहकांना फायदा होणार असून घर घेण्याचे स्वप्न पूर्ण करण्याची ही उत्तम संधी असल्याचं आयोजकांनी सांगितलं. महाजन यांनी याप्रसंगी बोलताना सांगितलं की, नाशिक हे स्वच्छ, सुंदर व राहण्यालायक शहर म्हणून प्रसिद्ध आहे. शहराच्या विकासात गृहनिर्माण क्षेत्राची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. या प्रदर्शनामुळे हजारो नागरिकांना स्वतःची घरं मिळण्याची संधी मिळेल.
अनेक दिवसांपासून
त्यांचा प्रॉपर्टी एक्सपो त्याची सुरुवात आज या ठिकाणी आज होते. 14 ते 18 असं जवळपास 5 दिवस हा प्रॉपर्टी एक्सपो या ठिकाणी होणार आहे आणि निश्चित यामुळे नाशिककरांना खूप मोठा फायदा याचा या ठिकाणी होणार आहे. नाशिक शहर आपण बघतायत, सांस्कृतिक शहर आहे, आध्यात्मिक आहे आणि त्याचबरोबर आता एक बांधकाम व्यवसाय यांचा एक मोठा सिंहाचा वाटा या शहरामध्ये, जसं कृषीच्या क्षेत्रामध्ये असेल, उद्योगामध्ये असेल, तसंच बांधकाम व्यावसायिकांचा सुद्धा या ठिकाणी एक मोठा सिंहाचा वाटा आहे नाशिक शहराच्या विकासामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज आपण या एक्सपोला येताना मला आनंद होत आहे. 18 वर्ष सतत हा एक्सपो या ठिकाणी सुरू आहे. गेल्या वेळी मी 3-4 वेळा या एक्सपोमध्ये या ठिकाणी आलेलो होतो आणि निश्चित जे गरजू आहेत, ज्यांना घराची गरज आहे, आवश्यकता आहे, थोडं कन्सेशन मिळणार आहे, थोडा डिस्काउंट मिळणार आहे आणि त्याला चॉईस पण राहील. एकाच ठिकाणी त्याला सगळे घरं कुठे काय त्या ठिकाणी बघता येतील आणि या एक्सपोच्या माध्यमातून एक चांगली संधी सगळे ज्यांना घर घ्यायची आहेत त्या सर्वांसाठी या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला मनापासून मी शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो का क्रेडाई नाशिक मेट्रो पुन्हा एकदा सालाबाद प्रमाणे प्रॉपर्टीचा महाकुंभ घेऊन आलेला आहे. 14 ते 18 ऑगस्ट ठक्कर डोम येथे हा प्रॉपर्टी एक्सपो भरण्यात आलेला आहे. मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी या एक्सपोला भेट द्यावी. या एक्सपोचं आज उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याच्या सिनियर मंत्री आपले भुजबळ साहेब, छगनरावजी भुजबळ साहेब, तसेच सिनियर मंत्री श्री गिरीश महाजनजी यांच्या हस्ते आज इथे करण्यात आलेलं आहे. आम्हाला खूपच या गोष्टीचा गर्व आहे की नाशिक क्रीडा नाशिक मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवर मला वाटतं बरेच वर्षानंतर दोन मंत्री एकत्र येऊन असा प्रॉपर्टीचा महाकुंभाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आज झालेलं आहे. तर नाशिककरांना विनंती, 14 ते 18 ऑगस्ट ठक्कर डोम इथे भरण्यात आलेल्या या प्रदर्शनाचं जास्तीत जास्त उपयोग आणि लाभ घ्यावा. इथे येऊन काय नाशिकमध्ये नवीन स्कायलाईन कशी तयार होत आहे याचं हे बघण्यासाठी तुम्ही जरूर यावं. इथे 15 लाखापासून 5 कोटीपर्यंतचे प्रॉपर्टीचे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल, ॲग्रिकल्चर किंवा असे प्लॉट्स तुम्हाला इथे उपलब्ध आहे. तर जरूर तुम्ही इथे भेट द्या.
आगामी काळात
बेसिकली क्रेडाई नाशिक हे नाशिक ही कुंभची नगरी आहे. प्रत्येक 12 वर्षी आपल्याकडे कुंभमेळा इथे साजरा केला जातो आणि आम्ही दरवर्षी प्रॉपर्टीचा महाकुंभ हा भरवतो. आता आगामी 2 वर्षानंतर जो कुंभमेळा आपल्याकडे साजरा होणार आहे, तर तो कुंभमेळा साजरा करताना पर्यावरणाचं ध्यान राखून तो साजरा करण्यात यावा, हे क्रेडाई नाशिकचं बिलीफ आहे, मानस आहे. म्हणून यावेळेस वैशिष्ट्य असं की आम्ही कुंभ प्रॉपर्टी एक्सपोच्या सोबत 5 दिवसापैकी 3 दिवस चर्चासत्र इथे आयोजन केलेलं आहे. वेगवेगळे एक्सपर्ट्स इथे येणार आहेत आणि स्मार्ट सिटी, सस्टेनेबल सिटी आणि ग्रीन कुंभ या विषयावरती इथे चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे.
क्रेडाई नाशिक मेट्रोने यापूर्वीही अनेक यशस्वी प्रॉपर्टी एक्झिबिशन आयोजित करून नागरिकांच्या विश्वासाला खरे उतरले आहे. या वर्षाचे हे प्रदर्शन नमः नाशिक प्रॉपर्टी महाकुंभ या नावाने अधिक आकर्षक व व्यापक स्वरूपात सादर करण्यात आले आहे. प्रदर्शनाचे दरवाजे सर्वांसाठी खुले असून नाशिक आणि परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आपल्या बजेटनुसार घर, फ्लॅट किंवा प्लॉटची निवड करावी, असं आवाहन आयोजकांनी केलं आहे.